नमस्कार. आज स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त मी तुम्हाला एक सावरकरांची कविता सादर करणार आहे. सावरकरांचा जन्म झाला आणि भारतभूमी खुदकन हसली. सावरकरांचा जन्म झाला आणि भारतभूमी खुदकन हसली. ब्रिटिशांचं काही खरं नाही म्हणून आनंदाने नाचू लागली, म्हणून आनंदाने नाचू लागली. पोवाडे, लेख आणि कविता, पोवाडे, लेख आणि कविता यांचा तुम्हाला ध्यास. जनजागृती करण्यासाठी टिळकांचा केला अभ्यास, टिळकांचा केला अभ्यास. अस्पृश्यता निर्मूलनासाठी अहोरात्र मेहनत केली. पतित पावन मंदिर बांधून तीही दूर केली, तीही दूर केली. प्रक्षोभक भाषणे केली, प्रक्षोभक भाषणे केली म्हणून कित्येक वेळा झाली अटक. ब्रिटिश सरकारला नडणारे तुम्हीच खरे खलनायक, तुम्हीच खरे खलनायक. हिंदू महासभेला जन्म देऊन हिंदूंना एकत्र आणले. गांधी पुराण आडवे आले तरीही कार्य नाही थांबले, तरीही कार्य नाही थांबले. करोडोंचा जनसमुदाय आपण एकत्र आणला होता, करोडोंचा जनसमुदाय आपण एकत्र आणला होता. एवढंच देशप्रेम पाहून संपूर्ण जग नमला होता, संपूर्ण जग नमला होता. स्वातंत्र्य मिळवून देणारे तुम्हीच खरे नायक, स्वातंत्र्य मिळवून देणारे तुम्हीच खरे नायक. श्री गणेशाचं रूप आपण, तुम्हीच आमचे विनायक, तुम्हीच आमचे विनायक. असा हा टिळकांचा छावा ब्रिटिश सरकारला नडला होता. त्या शूरवीराला पाहून काळा पाणीही रडला होता, काळा पाणीही रडला होता. तुम्हीच खरे स्वातंत्र्यवीर सावरकर. अशा या महान स्वातंत्र्यवीराला माझे कोटी कोटी नमन.